तर आले होते गॅस ऑफिसच्या ऑफिसात. 8 दिवस झाले तरी गॅसच येत नाही लवकर. काय करावं? किती त्या माणसाला बोललं तरी टाकीच येत नाही म्हणतो. आमच्याकडेच गाड्या येत नाही तर आम्ही कशा आणणार? ज्याला एक एक सिंगल टाकी आहे त्याचं किती अवघड आहे. मग त्या ऑफिसमध्ये आले जरा, त्या मॅडमला बोलले. ते मॅडम त्या माणसाला म्हणजे त्या ड्रायव्हरला बोलल्या, देतो म्हणला उद्याच्याला. आणि आता 10 वर्ष झाले असं नसते बरं का. आज संपला का संध्याकाळी यायचा किंवा उद्या, लई लई 3 दिवस लागायचे. पण आता 8-8 आणि 10-10 दिवस म्हणल्यावर अवघड आहे ना. सकाळच्या शाळा डबल लेकरांचं असते, म्हणून आलते गावात. तर आता चालले घरी. भाजीला घ्यावं म्हणलं काय, पण भाजीला रविवारी लई मोठं आणलेलं आहे. आणि आता माझ्या आवडीच्या भाज्या घेऊन करू काय? सगळं माझं उपास आहे. लेकरांना ह्याला नेलेलं आहे वांग, फुलवर, दुबळी मिरची, असंच बरंच काय काय नेलेलं आहे. त्याच्यामुळे म्हणलं डबल कशाला संपल्या नव्हत्या. तर बांगड्या भरायच्या होत्या, बांगड्या पण नव्हत्या. मग तिथं बांगड्या भरायला थांबावं लागेल थोडं. तर इथं दुकानात आलं ते बांगड्या भरायला. मला इथे एक व्हिडिओ बनवावा. आता बांगड्या कसल्या भराव्या, पण आरशात छान दिसायला. मला एक व्हिडिओ आरशात घ्यावा. जास्त काय नाही सामान घ्यायचं, फक्त बांगड्या घ्यायच्यात. कसली ठुशी? मला नुसत्या काळ्या मण्यातली पाहिजे नाही का असं. हां, ते विरकल साडीवर मला व्हिडिओ बनवायचा आहे ना. हां, अशीच पाहिजे होती. कितीला आहे?
60 रुपये.
दुसरी कसली आहे का अजून ह्याच्यातून वेगळी जरा?
खुशी.
हां, ह्याला काय म्हणतात? ही ठुशीच आहे ना?
हा, ती वरचंच आहे ना.
हां, मग अजून
काय काय म्हणायचं? ही एक आहे आणि हे थोडे महाग आहे. 130
मग असं दे, पण असलं नको नको नको. ही हेच छान वाटते.
ही 130.
ह्याच्यातूनच काय असेल वेगळं तर दाखवा. आपलं डोरली वरती नाही का, नुसत्या काळ्या मनात डोरली असतात बघा तशी. ठीक आहे, जाऊ दे, ही एकच घेते मग. ही काय ह्याच्यात आहे?
हे
पण ही साधं आहे, जाऊ दे, एकच घ्या. हां चला, मला बांगड्या भरा आधी, मला लय उशीर व्हायला लागले. शाळा सुटली असेल लेकरांची. आता ह्यातल्या कुठल्या बांगड्या भरायला नेमक्या? ह्याला डबीत घालावं, डबीत द्या, नाही तर काय कॅरी बॅग असेल तर. ह्या कशा आहेत हो रंगी बेरंगी?
कुठले?
नवरंगाच्या आहे.
हा, मल्टी कलर आहे.
हा का? कुठून काढायचं हे?
70 रुपये डझन आहे. हे जात नाही बरं का, पण वरचं नाही जात.
कुठल्या बी रंगाच्या आहेत ना?
म्हणजे सगळे कलर आहे.
हां.
Multi colour.
पण नका बाय, चटपटीत बटबटीत.
ह्याच्यातलेच भरा आपल्या. असल्या लई दिवस झालं भरल्या नाहीत. आमच्या सासूबाई होत्या का तेव्हा आम्हाला असल्या बांगड्या भरायच्या आणि मी कसल्याच बांगड्या भरत नव्हते. मी फक्त मला लई आवडायच्या म्हणून मी कसल्या भरायच्या त्या नाही तिथं दाखवायला सध्या तर. काळ्या लाल भरायची मी. हे बघा, हे अशा भरायच्या, ह्या अशा भरायच्या मी पहिलं. मला तसल्याच आवडायच्या. एक मिनटं भाभी, मी बघते मग सांगते तुम्हाला. असं छान वाटतं पण लईच निबार दिसतात का हो? ते बटन बांगडी कुठली? हीच आहे का हो बटन?
बटनची का?
हां.
बटनची हे काय इकडे ही एक आहे, हे एक आहे, हे काय, हे बटन, हे बटन, हे बटन.
कुठे? ते कलर चॉकलेटी नको बरा, याच बरं. ह्या कशा आहेत? ती काढा बरं मोरपंखी ह्या.
कुठला हा?
त्या त्या.
हे का?
ह्यातल्या कुठल्या भरू बांगड्या मला कमेंटमध्ये सांगा. तसं मला काही सुचा नाही, जरा कन्फ्यूज झाले मी, कारण ह्या असल्या बांगड्या भरतच नाही मी कधी. जास्त करून तसल्या हिरव्या भरत असते मी, नाही का?
प्लेन साईज साईज
प्लेन असतात. हां, तुमच्याकडेच असतात की सारखे आहे का नाही? शिव हात मोठा आहे, शिव हात बारीक आहे.
मोजू. तुला घट्ट घालायच्या ना? हा मोठा दिसतोय मला.
हा ना, हाच मोठा आहे.
हा, मग तेच म्हणलं.
हाच मोठा आहे म्हणते ना.
ते म्हणले डाव्या हाताने काम करता का?
हां, डावकरी.
हा पण मोठा मोठा हा एक मोठा.
कुठल्या बरोबर समजा ना. हे आजच्या दिवस मॅचिंग होत्या आणि दुसऱ्या दिवशी नाही होत्या. तसं तर मला ह्याच आवडतात बरं का, ग्रे कलर.
हे 30 वाले, ते 30 वाले.
बरं हो ह्याच भाभी, बरं ह्याच.
आणि हे 20.
कशात म्हणजे कंपनी आहे का काय?
कंपनी नाही, बाळ सांभाळायला किती रे?
हां का?
तेवढीच आहे, 70 मध्ये
बघितलं बाई ह्याच. आता जाऊ दे मरू लय उशीर झाला.
मीच आहे, मी कुठले दुसरे?
चला भाभी, मला बघा आधी, मला भरा बांगड्या, मला नका बघू.
मीच असते.
ठीक आहे, 20ला.
एकच असलं ना मग चांगलं दिसतं.
एवढंच एक ना?
हां.
हे काढायचं.
हां, सगळंच काढावं लागेल.
आणि हे हे पण.
दोन्ही काढावं लागेल.
हे दोन्ही पण आणि एवढं फक्त मोठं.
हां.
ते साडी ही त्याचा मेकअप केल्यावर छान दिसेल.
हां.
बरोबर.
थोडं खाली करा, थोडं याच्या हे आहे ना, हां, थोडं असं खाली. हम्म. असं. ते सगळं.
व्हिडिओ बनवायला आपलं रोज कोण घालते. तशी घरी ही अशी ठुशी घेतली, म्हणलं छान दिसते का बघा. दिसते छान, तसा काही विषय नाही. ही ठुशी काढावं लागेल. हे मोठे बारके काढायचे आणि हे ठेवायचं. माझ्याकडे इरकल साडी, त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा आहे मला, पण आता बघू वेळ कधी भेटतो त्याच्यावर आहे. तर चला, हा व्हिडिओ इथंच थांबवला, एवढंच टाकणार आहे. बाकीचा पुढचा दुसरा ब्लॉग बघा उद्याच्याला. दसऱ्याचं भांडी ही काढलेलं, घरातलं धुणं धाणं धुताना, भांडी लावताना त्याचा व्हिडिओ आहे बरं का, पण त्याला एडिट करायला लय वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे मी टाकला नाही. तरी पण मध्यंतरी टाकन, तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा. मी भांडी कशी कशी काय लावलेली ती दसऱ्याची सगळी धुवून धावून साफसफाई. कपडे आहेत अजून थोडीशी लावायची आहेत कपाटात, सगळं लावून क्लिअर झालं मग दाखवून. ते व्हिडिओ आहेत काढलेलं, पण ते नंतर टाकणार आहे. तर चला बाय. कामाने आता मला काही एवढं हिवाय नाही. तर चला, व्हिडिओ कसं काय वाटला मला कमेंटमध्ये सांगा. निळी साडी कशी काय वाटली कमेंटमध्ये सांगा. ठुशी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि बांगड्या पण.